रॉनी स्क्रूवाला व वा झरीना स्क्रूवाला यांच्या स्वदेश फाउंडेशनने नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी पेठ सुरगाणा त्र्यंबकेश्वर या तालुक्यात गाव विकास समितीच्या सहकार्यातून स्वप्नातील गाव प्रकल्प राबवण्याचा मानस सुरू केला आहे पेठ तालुक्यातील गायदोंड गाव नुकतेच स्वप्नातील गाव म्हणून घोषित करण्यात आले असून त्याला सर्वांगीण विकासासाठीचा विशेष गौरव प्राप्त झाला आहे त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून स्वदेश फाउंडेशनच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुक्यातील विरमाळ दाबदरी हे स्वप्नातील गाव बनणार आहे हे गाव आता हळूहळू स्वच्छतेतून समृद्धीकडे वाटचाल करताना दिसत आहे ग्रुप ग्रामपंचायत पोची बारी अंतर्गत विरमाळ दाबदरी गावातील ग्रामस्थ एकत्र येत सार्थक गाव विकास समिती स्थापन करून शेतकरी समिती निगराणी समिती शिक्षण समिती महिला समिती युवक समिती पाणी समिती ज्येष्ठ नागरिक समिती आदी समित्या स्थापन करून अंदाजित सूक्ष्म नियोजन आराखडा तयार करण्यात आला यात घरोघरी श्वासकटे पिण्याच्या पाण्याचे नियोजन शौचालय दरमहा स्वच्छता ओला व सुका कचरा नियोजन प्लास्टिक नियोजन शाळेला कचराकुंडी गावांतर्गत रस्ते प्रवेशद्वार गावात स्वच्छता मोहीम पानलोट व्यवस्थापन सौर ऊर्जा प्रकल्प महिला सक्षमीकरण आणि शेती आणि शेतीपूरक व्यवस् व्यवसायातून आर्थिक विकास पाणी शिक्षण आरोग्य यांसारख्या विविध क्षेत्रात महत्त्वपूर्ण विकासात्मक कामे करण्यात येणार आहेत विकास करण्याचा व स्वप्नातील गाव करण्याच्या हेतूने गेल्या वर्षापासून प्रयत्न सुरू केले आहेत स्वदेश फाउंडेशनच्या मार्गदर्शनाने ग्रामस्थांनी स्वच्छ सुंदर स्वास्थ्य साक्षर आणि समृद्ध या मुख्य घटकांचा विचार करून गाव विकास आराखडा बनवला आहे आणि त्यानुसार कामाला सुरुवात केली आहे गाव सुंदर आणि आकर्षक दिसण्यासाठी स्वादि फाउंडेशन वरिष्ठ व्यवस्थापक संदीप देवमोरे सहाय्यक व्यवस्थापक कोमल माने समन्वयक वैभव खांडवी रमेश राठोड दिगंबर वाडेकर विजय शिंदे मोहसिन सय्यद निनाद दर्गे सुनीता मोरे सार्थक गाव विकास समिती गावातील ग्रामस्थ महिला युवक युवती शिक्षक अंगणवाडी सेविका तसेच शाळेतील विद्यार्थी यांनी स्वच्छ सुंदर स्वास्थ्य साक्षर आणि समृद्ध स्वप्नातील गाव बनवण्यासाठी मोठा सहभाग घेतला आहे महाराष्ट्र क्रांती साठी प्रतिनिधी गणेश धुळे सुरगाणा बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा